आपण बोलतोय गणरायाच्या विषयावर, तर गणरायाची वेगवेगळी नावं आहेत, एकदंत, वक्रतुंड, तर त्याच्या मागची कारणं काय असावी की नावांच्या मागची?
छान आहे. उदाहरण, गणपतीचं नाव लंबोदर आहे, तर व्याकरणाच्या नियमाप्रमाणे लंब आहे उदर ज्याचे असा जो होतो, पोट मोठं म्हणजे काही त्याला स्टोन प्रॉब्लेम आहे का किंवा लिव्हरचा आजार आहे का, असं नाही आहे काही, किंवा काहीही खाल्ल्यामुळे विनाकारणच आकार वाढलाय असा त्याचा अर्थ नाही.
नाही.
तर क्षमा नावाचा गुण आहे तो पृथ्वी तत्वाचा, आणि तो गुण गणपतीकडे आहे. एखादी मुलगी चुकली आणि सासूरवाडीत राहत असताना सासूबाई म्हणाली तुला काही कळत नाही, तेव्हा त्या मुलीची आई म्हणत असते, विहीनबाई काही करा पण माझ्या लेकीच्या अपराध पोटात घ्या. क्षमा हा गुण गणेशाच्या उदराचा आहे. आता प्रकरण राहिलं वक्रेन तुंडेन सहा इति वक्रतुंडाः. नामदेवरायांचा एक अभंग असा आहे, लंबोदरा तुझा शोभे शुंडादंड, करीत असे खंड दुश्चिन्हांचा. आता आपल्या दृष्टिकोनातनं व्यवहारात पाहिलं तर एखादं नाक, कान, हात वाकडा असणं जे आपण त्याला विकृती मानतो, पण गणपतीच्या बाबतीत ती विकृती नाही, ती संस्कृती आहे. गणेशाची सोंड आहे ना, स्ट्रेचेबल आहे, ती लांबल्या जाते आणि ती आखडताही येते, आकसल्या जाते, अशी आहे. म्हणजे सरळ भक्त आले तर सुमुखश्च, वाकड्या शिरला तर वक्रेन तुंडेन सहा इति वक्रतुंडः. म्हणजे ग्रामरमध्ये की नाही टिट फॉर रेड जशास तसे, हे यथामाम प्रपद्यन्ते स्तांस तथैव भजाम्यहम. तुम्ही माझ्याकडे सरळ आलात मी सरळ, तुम्ही वाकड्या शिरलात मी वाकड्या, असं गणपतीचं स्वरूप आहे सोंडेच्या बाबतीमध्ये. आणि एकदंत जे आहे ना, त्याच्या पाठीमागं मोठी कथा आहे. परशुरामजी कैलासात आले होते आणि कार्तिक स्वामी, अशोका कुमारी, गणपती खेळत होते आपल्या प्रांगणात. परशुरामजी आले आणि पाहिलं, अरे शिवधनुष्य घेऊन फिरतो आहे गणेश. पार्वती मातेने सांगायला पाहिजे. परशुरामजींना राग अनावर झाला आणि त्यांनी सूचना गणेशाला दिली. गणेशजींनी डुंकून पाहिलं नाही. गणेशजी म्हणाले, आपण ब्राह्मण शरीर आहे, कपाळाला तिलक आहे, यज्ञोपवीत आहे, त्यामुळे तुम्हाला मी काही म्हणत नाही. दुसरं कोणी असतं तर मी गणेश या देवतेची ताकद तुम्हाला दाखवली असते. या शब्दानं परशुरामजीला ते शापादपी शरादपी होते. त्यांनी परशु घेतला, मारला आणि तो गणेशाच्या दातावरती मार लागला आणि एक दात तुटला.
मार
त्यामुळं एकदंत नामकरण गणेशाला झालं.